चला आज आपण करूया फ्रूटखंड. फ्रूटखंडसाठी इथं माझ्याकडं ताजं फ्रेश दही आहे, अर्धा लिटर, एक वाटी पिठी साखर आणि याच्यासाठी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. तुम्हाला कोणतेही जे आवडतात ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. इथं मी द्राक्षे, डाळिंब, अंजीर, काजू, चेरी आणि ते ब्लॅक हे आहेत द्राक्षे आहेत. आणि फ्लेवरसाठी मी इथं पायनॅपल क्रश घेतला आहे. तुम्ही कोणताही फ्लेवर वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही वेलची जायफळ घातलं तरी चालेल. प्रथम आपण एक कॉटनचा असा कपडा घेतला आहे. त्याच्यात आता हे जे दही आहे ते एका कपड्यामध्ये टाकून याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे हे दही आपण लटकवून घ्यायचं आहे. एक अर्धा तासात आपलं हे पाणी निघून जाईल. 10 मिनिटात पण होतं. हे लटकवलेलं दही एका पातेल्यात आपण काढून घेऊया. एका बाउलमध्ये आपण हे सगळं लटकवलेलं दही आणि याच्यातच आता आपण ही पिठी साखर ॲड करायची आहे आणि हे व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे. साखर आणि दही एकजीव हलवून घ्यायचं आहे. साखर आपली आता व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता याच्यातच ही जी फळं आहेत ती फळं आपण टाकून घेऊया. चेरी, आणि हा पायनॅपल क्रश आहे, तो मी फ्लेवरसाठी टाकणार आहे. खूप मस्त होतो आणि ह्याला फ्रेश दहीच वापरा, एकदम छान फ्रूटखंड होतं आपलं. टेस्टी खूप छान लागते, आईस्क्रीमसारखं एकदम मस्त लागतं. आणि कोणी पाहुणे वगैरे आले तर असं मस्त ही स्वीट डिश तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. घरच्या घरी आपलं हे मस्तपैकी सणासुदीसाठी बनवण्यासाठी फ्रूटखंड तयार आहे. एका बाउलमध्ये हिला आपण सर्व करूया. त्याच्यावर आपण आता खूप सारी ही चेरी, पहा मस्तपैकी आपलं हे फ्रूटखंड तयार आहे. Thank you.